सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जाणारं सुसंस्कृत नेतृत्व म्हणून विजयकुमार देशमुख यांनाच विजयी करण्याचं आवाहन राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी केलं.
महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी दमणीनगर परिसरात कॉर्नर सभेचं आयोजन राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या नेतृत्वाखाली सरचिटणीस शामराव गांगर्डे यांनी केलं होतं. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, अनंत जाधव, आनंद मुस्तारे, शशिकांत बापू कांबळे, प्राध्यापक श्रीनिवास कोंडी आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. महायुती सरकारनं गेल्या 10 वर्षात विविध योजनांच्या माध्यमातून वंचित घटकाला न्याय मिळवून देण्याचं काम केलंय. महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांनी विविध विकास कामांच्या माध्यमातून शहर उत्तरचा कायापालट केला आहे. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास साधण्याचं कार्य केलंय. महायुतीच्या विकासात्मक कामामुळे विरोधकांची झोप उडाली असून विरोधक केवळ टीका करणं आणि पोकळ आश्वासन देत आहेत, मात्र मतदार जागरूक आहे. कर्तृत्ववान नेतृत्वाला विधानभवनात पुनश्च काम करण्याची संधी देऊन सोलापूर शहराचा कायापालट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावं असं आवाहन यावेळी राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी केलं.
येणाऱ्या काळामध्ये जसं केंद्रामध्ये आपलं महायुतीचं सरकार आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देखील महायुती सरकार येणार आहे. आदरणीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारमध्ये आपल्या भागाचा विकास करण्याकरता सत्तेमधल्याच आमदार आपल्याला निवडून देण्याची गरज आहे. त्यामुळं विकास निधी खेचून आणण्याकरता आपल्याला परत एकदा मालकाला या भागातून निवडून देण्याची आपल्या सर्वांना मी विनंती करतो. आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, त्याचबरोबर सुनील तटकरे साहेब यांच्या आदेशाने महाराष्ट्रभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्ये काम करते.
दरम्यान मतदारांनी मला सलग 4 वेळा लोकसेवेची संधी दिली आहे. देशात शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवण्यावर आणि सर्व सण उत्सव सामाजिक एकतेचा संदेश देत गुण्यागोविंदानं साजरे करावेत यासाठी सोलापूरचा विकास साधण्यासाठी पुन्हा एकदा जनसेवेची संधी द्या आणि येत्या 20 तारखेला विरोधकांना मतपेटीतून प्रत्युत्तर देऊन कमळाच्या चिन्हासमोरील 2 नंबर बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं विजय करा असं आवाहन महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपल्या सभेत केलं.
आमच्या सगळ्यांची ताकद आपलं भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी व शिवसेनेची ताकद म्हणून तुमच्या सगळ्याच्या समोर आज आपल्याला सगळ्याला आपल्या येणाऱ्या 20 तारखेच्या मतदानाच्या दिवशी कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून जास्तीत जास्त मताने आपण सगळ्यांनी निवडून द्यावं. हे 54 मीटरचा रस्ता लवकरात लवकर आपल्या इथं सुरुवात होणार आहे. ही एक आपल्या सगळ्याला दमाणीकरांना ही आनंदाची गोष्ट आहे. आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की 20 तारखेला कमळाच्या चिन्हासमोर जास्तीत आपलं बटन दाबून बहुमताने आम्हाला निवडून द्यावं आणि आपल्या सगळ्यांचं मी आशीर्वाद आणि आपल्या सगळ्यांचं सहकार्य आमच्या पाठीमागे ठेवावं एवढंच विनंती करतो.
याप्रसंगी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, संगीता जोगदनकर, कांचन पवार, शशिकांत कांबळे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, प्रकाश झाडबुके, आकाश कांबळे, उमाकांत निकम, जयमाला राजपूत, सिद्धेश्वर गोकावी, श्रीकांत वाघमारे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव यांनी तर आभार प्रदर्शन जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले यांनी केलं. यानंतर पथनाट्य सादर करून मतदान जनजागृती अभियानाचा संदेश देण्यात आला. यावेळी या सभेला परिसरातील स्थानिक नागरिकांचा प्रचंड मोठा प्रतिसाद लाभला.